संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सायंकाळी आळंदीतून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान ठेवणार आहे. त्यामुळे आळंदीत लाखो वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते आहे. अशातच एक दुःखद आणि विचित्र घटना समोर आली आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. निवृत्ती सांडू माकोसे, वयवर्ष 47 असं मृत पावलेल्या वारकऱ्याचं नाव आहे. पायी चालत असताना त्यांचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी पहाटे निवृत्ती सांडू माकोसे हे आळंदीच्या दिशेनं पाण्याचा टँकर घेऊन निघाले होते. ते पुणे रस्त्यावरून टँकर घेऊन आल्यावर शिक्रापूर जवळच्या त्यांच्या टँकरचं चाक खराब झाले. चाक दुरुस्ती करण्यासाठी काही सामान त्यांना हवे होते, म्हणून ते आणि त्यांचे दोन सहकारी रस्ता ओलांडून जात होते. त्याचवेळी अचानक भरधाव वेगानं आलेल्या एसटीनं त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात निवृत्ती माकोसे हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं रुग्णालयात नेण्यात आले, मात्र त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर त्यांच्यासोबत असणारे सहकारी या अपघातापासून थोडक्यात बचावले. या घटनेमुळे दिंडीतील वारकऱ्यांमध्ये शोक पसरलाय. निवृत्ती माकोसे यांच्या निधनानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे परिसरात शोक व्यक्त केला जातोय. माकोसे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, दोन मुले आणि भाऊ असा परिवार आहे. ते किशोर गावचे रहिवासी होते.